नमस्कार. आता आपण आलो आहे कसाल, कणकवलीपासून कसाल म्हणून आहे, त्या पार्टीचं आपलं केसिंग आहे 80 फूट आणि त्या 80 फुटाच्या केसिंगमध्ये आपण आडवी होलं करायचे आहेत. बऱ्यापैकी त्यांचा एक पहिला पॉईंट आपण केलेला आहे, ते कंटिन्युएट पाणी चालतं आहे, त्याची काय अडचण नाही. आता तेच आता दुसरं बोर मारलं आहे तिने आणि त्या बोरमध्ये आपण आता ती आडवी होलं मारायची आहेत. बऱ्यापैकी 80 फुटापासून एक 30 फुटात ती होलं करायची आहेत. आपलं जे मशीन आहे एस. एस. लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द. तर आपलं व्हिडिओला, आपल्या यूट्यूबला बी सुद्धा आपलं व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. तर एक आपलं वरती डेमो बघा, होल पडत्याला. हां, या पद्धतीनं होल पडतं.
पिंपळगाव कोल्हापूर इथले लोहार मिस्त्री आले होते आणि त्यांनी आता आमच्या केसिंगमध्ये आडे होल मारून दिलेले आहेत आणि त्याचा आता रिपोर्ट बघा, आता पाणी चांगल्या प्रकारे लागलेलं आहे.
त्याबद्दल त्यांचा आम्ही पूर्णपणे आभार आहे.
हो.